युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Shri Shivchhatrapati संघटना दिग्रस द्वारा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचे आयोजन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव दिग्रस येथे आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची प्राण प्रतिष्ठा व सायंकाळी आठ वाजता मानाच्या दिंडीचे भजन. चौदा मार्चला दिग्रसकर जनतेचा खास आवडता कार्यक्रम सायंकाळी सात वाजता महामूर्ख संमेलन. पंधरा मार्चला छत्रपती रामायण मंडळ दिग्रस यांचे सुंदरकांड. सतरा मार्चला सकाळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेतर्फे महाकाली मंदिर पुसद येथून ज्योत आणण्यात येईल. तर सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी भव्य मोटारसायकल रॅली. दुपारी चार वाजता छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा निघणार आहे. वरील सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन श्री शिवछत्रपती संघटना दिग्रस व दिग्रस शहरातील सर्व युवा मित्र व शिवप्रेमी बांधव यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.